नमस्कार, मी श्वेता वडखे दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. राहुल गांधी यांनी सरकारवरती मोठा हल्ला केलाय. लोकसभेत प्रवेश करण्याआधी जोरदार हल्लाबोल त्यांनी केलाय. राहुल गांधी हे जनतेच्या न्यायालयामध्ये मोदींनी आमच्याशी चर्चा करायला हवी, राफेल सत्य आहे, सत्यापासून मोदी पळू शकत नाहीत असं राहुल गांधी लोकसभेत जाण्यापूर्वी म्हणाले. सीबीआयचे संचालक राफेलची चौकशी करणार होते म्हणून त्यांना रात्री 1 वाजता काढलं आणि आता त्यांना सुप्रीम कोर्टानं दिलासा दिलेला आहे. बघूयात आता चौकशीचं नेमकं काय होतं. आलोक वर्मांवरती सुद्धा राहुल गांधी म्हणाले, राफेलची चौकशी करणार होते म्हणून त्यांना रात्री 1 वाजता काढलं गेलं आणि आता त्यांना सुप्रीम कोर्टानं दिलासा दिलाय, अर्थात आलोक वर्मांना. आणि बघूयात आता चौकशीचं काय होतंय ते. लोकसभेत सभागृहात प्रवेश करण्यापूर्वी राहुल गांधींनी सरकारवरती केलेला हा हल्लाबोल. जनतेच्या न्यायालयात मोदींनी आमच्याशी चर्चा करायला हवी आणि राफेल हे सत्य आहे, सत्यापासून मोदी पळू शकत नाहीत असा हल्लाबोल सभागृहात प्रवेश करण्याआधी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी केलाय. राफेलची चौकशी सीबीआय संचालक करणार होते आणि म्हणूनच त्यांना तातडीनं काढून टाकण्यात आलं रात्री 1 वाजता. मात्र सुप्रीम कोर्टानं त्यांना दिलासा दिलाय.
राफेल से ये छूट नहीं पा सकते, इम्पॉसिबल है, कहीं नहीं भाग सकते ये राफेल से। नहीं, देखिए सिंपल सी बात है, जनता मालिक है। मोदी जी बहस से भाग गए, उन्हें राफेल पे हमसे बहस करनी चाहिए। जनता की अदालत में उन्होंने हमसे बात करनी चाहिए और जनता का निर्णय होना चाहिए। मगर नरेंद्र मोदी जी भाग गए, पता नहीं पंजाब यूनिवर्सिटी में दौड़ गए जब यहाँ बहस हो रही थी। मगर राफेल से इनको कोई नहीं बचा सकता है, क्योंकि राफेल सच्चाई है और सच्चाई से ना नरेंद्र मोदी ना कोई और भाग के निकल सकता है। धन्यवाद।